सांगलीतील काळी खण सुशोभीकरण पद्धतीने मिरज येथील गणेश तलाव सुशोभीकरण करण्याची शिवसेनेची महापालिकेकडे मागणी. शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर भैया लालबेग यांची महापालिका आयुक्तांच्याकडे निवेदन. आयुक्त सत्यम गांधी साहेबांनी सांगली महानगरपालिकेची आयुक्ताची धुरा सांभाळल्यापासून अनेक धडाकेबाज समाजहिताचे व विकासाचे निर्णय त्यांनी घेतले, परंतु सांगली मिरज कुपवाड या महानगरपालिकेचा विकास काम करत असताना सांगलीमधील काळीखण परिसराचे केलेले आकर्षक सुशोभीकरण, विद्युत रोषणाई, लेझर शो, कारंजे आणि मॉर्निंग वॉक रॅम्प यामुळे सांगलीकरांना एक नवा मनोरंजनाचा पर्याय उपलब्ध झाला आहे. जसे सांगलीतील काळी खण सुशोभीकरण केले आहे, तसेच मिरज येथील ऐतिहासिक गणेश तलाव देखील करावा. त्यामध्ये विद्युत रोषणाई, लेझर शो, कारंजे आणि मॉर्निंग वॉक रॅम्प व अनेक सोयीसुविधा जसे सांगली येथील काळी खण या ठिकाणी दिले आहे, त्याच पद्धतीने गणपती तलाव येथे करावे व मिरजकर नागरिकांनाही एक मनोरंजनचा पर्याय उपलब्ध करून द्यावा, अशा मागणीचे पत्र शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख यांनी आयुक्त साहेबांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबिगेर व शिवसेना सांगली शहर प्रमुख पायलताई पाटील व शिवसैनिक उपस्थित होते.
आता घ्या.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची आयुक्त आयुक्तपदी धुरा सांभाळल्यानंतर माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेबांनी अनेक धडाकेबाज निर्णय घेतले. ते लोकहिताचे, समाजहिताचे निर्णय त्यांनी घेतले. त्याच पद्धतीनं विकास कामाचीही त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतले आणि त्या पद्धतीनं या सांगली शहरामध्ये काळी खण आहे, त्या काळी खणला सुशोभीकरणाचंही काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यामध्ये लेझर शो आणि कारंजा आणि मॉर्निंग वॉक रॅम्प अशा अनेक सोयी सुविधा देऊन सांगलीकरांना एक मनोरंजनाचा पर्याय त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. परंतु ते करत असताना मिरज या शहराचा त्यांना विकास पड विसर पडला आहे का, असं या ठिकाणी आमची शिवसेनेची धारणा झालेली आहे. म्हणून आम्ही त्यांना आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही मागणी केलेली आहे शिवसेनेतर्फे की जसं तुम्ही सांगली येथील काळी खण या ठिकाणी जे सुशोभीकरण केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही अनेक सोयीसुविधा दिलेल्या आहे, त्याच पद्धतीनं आमच्या ऐतिहासिक मिरज शहरामध्ये त्या ठिकाणी ऐतिहासिक तलाव जी गणपती तलाव आहे त्यामध्येही तुम्ही morning walk ramp, laser show आणि कारंजा आणि ज्या पद्धतीनं सांगलीमध्ये जे सोयीसुविधा दिलेला आहे त्याच पद्धतीने मिरज या ठिकाणी गणपती तलाव या ठिकाणी तुम्ही करावं आणि तसाच मनोरंजनचा पर्याय हा मिरजकरांना नागरिकांना पण द्यावं, अशी आमची या ठिकाणी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन आणि मागणी केलेली आहे. या मागणी आणि निवेदन करत असताना माझ्याबरोबर आमच्या महिला शहर प्र महिला जिल्हा प्रमुख माननीय रुक्मिणीताई आंबिगिरी ताई याबरोबर आहे. तसेच सांगलीच्या शहर प्रमुख महिला पायल पाटील या ठिकाणी माझ्याबरोबर आहे. आमच्या सग आणि सर्व पदाधिकारी शिवसेनेचे आमच्याबरोबर आहेत.